हरित क्रांती म्हणजे काय? हरित क्रांती म्हणजे शेती उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेली वाढ, विशेषतः गहू आणि तांदळाच्या उत्पादनात, जी 1960च्या दशकात भारतात झाली. ही क्रांती वैज्ञानिक तंत्रज्ञान, उच्च उत्पादनक्षम बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके आणि सिंचनाच्या सुधारित पद्धती यांच्या वापरामुळे शक्य झाले. हरित क्रांतीची वैशिष्ट्ये: 1. हायब्रिड बियाणांचा वापर. 2. रासायनिक खते व कीटकनाशकांचा वापर. 3. सिंचनाची सुधारित साधने. 4. शेतीमधील यांत्रिकीकरण. 5. उत्पादनात मोठी वाढ. हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS. Swaminathan यांना हरित क्रांतीचे जनक म्हटले जाते. जागतिक पातळीवर नॉर्मन बोरलॉग हे हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जातात. हरित क्रांतीचा प्रभाव. अन्नधान्य उत्पादनात वाढ. भारत अन्नधान्याच्या बाबतीत आत्मनिर्भर झाला. शेतीत आधुनिकता आली, परंतु काही सामाजिक व पर्यावरणीय समस्याही निर्माण झाल्या. उदाहरणार्थ, पंजाब, हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेश यामध्ये मोठी वाढ झाली. Please like, share and subscribe. Thank you.